घरफोडी करणाऱ्या एका कुख्यात आरोपीला अखेर पोलिसांनी गजाआड केला आहे. गिट्टीखदान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली आहे. या आरोपींकडनं चोरी केलेला मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये सोन्याच्या दागिन्यांचाही समावेश आहे.
गिट्टीखदान पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घरफोडी करणाऱ्या कुख्यात आरोपीला अटक करण्यात आली. पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने शहरातील विविध भागात घरफोडीच्या घटना घडविल्या होत्या. मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेत सापळा रचला आणि त्याला अटक करण्यात यश मिळविलं. या आरोपीकडून चोरी केलेला सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, ज्यामध्ये सोन्याचे दागिने आणि इतर मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांची ही कारवाई अत्यंत कौतुकास्पद ठरली आहे. डीसीपी नित्यानंद झा यांच्या मार्गदर्शनाखाली गिट्टीखदान पोलिसांनी हे ऑपरेशन पार पाडले. आरोपीकडून आणखी कोणत्या घटनांमध्ये सहभाग आहे का याचा तपास सुरू आहे.
गिट्टीखदान पोलीस स्टेशनमध्ये 1 तारखेला एक गुन्हा दाखल झालेले होते हाऊस ब्रेकिंगचे आणि त्यामध्ये 8,85,000चे मुद्देमाल चोरी करून नेले होते आणि गिट्टीखदान पोलीसचे पोलीस इन्चार्ज आणि DB टीमचे पथक यांनी 2 दिवसात या गुन्हा डिटेक्ट केलेली आहे आणि 95% रिकव्हरी झालेली आहे. त्याचे टोटल एकूण अमाऊंट आहे 8,35,000, ज्यामध्ये 10 तोला सोनं आणि 1.5 लाख कॅश पण आहे. आणि या गुन्हा आरोपी याने कबूल दिलेली आहे की त्यांनी 30 तारखेला गुन्हा केलेले होते आणि याचे आरोपीचे नाव पाल राजेंद्र सिंग चिमा आहे. त्याचे वय 32 वर्ष आहे. यामध्ये 95, जसं मी सांगितलं की 95% अमाऊंट रिकवर झालेले आहे. 10 तोला सोना आणि 1.5 लाख कॅश ऑलरेडी रिकवर झालेली आहे. 2 लाख कॅश गेलेले होते, त्यापैकी 1.5 लाख कॅश मिळाले, फक्त 50,000 त्यांनी खर्च केलेले आहे. त्याचे तपास आपण आता पण चालू आहे. या कामगिरीमध्ये पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कैलास देशमाने साहेब आणि त्याचे जे DB टीमचे पथक आहे त्यांनी ही कामगिरी केलेली आहे.